हॅलो मित्रांनो, गुड आफ्टरनून, <clears throat> hello मित्रांनो, good evening all of you. आवाज येतोय माझा सर्वांना? थोडं टेक्निकल इश्यू होऊन राहिला होता म्हणून थोडं लेट झालं. लवकर जॉईन व्हा सर्वांनी. माझा आवाज येतोय सर्वांना? थोडं एकदा मला क्लिअर सांगाल. राईट, आवाज येतोय प्रत्येकाला क्लिअर? ऑडिओ, व्हिडिओ लवकर जॉईन व्हा सर्वांनी. माझा आवाज येतोय सर्वांना? थोडं एकदा मला क्लिअर सांगा. राईट, तुम्ही चॅट करू शकता. I hope तुम्हाला आवाज येत असेल. राईट, ओके. थोडा शेअर करून देसाल कोणाला फ्रेंडशी. 2 मिनटाकरता मीही शेअर करून देतो, काही मुलं जे वाट पाहत होते बऱ्याच वेळची. राईट, हां सर, राईट. रोजच घ्यायचा प्लॅन चालू आहे. एक प्रॉपर लेक्चर घ्यावं जेणेकरून सर्वांना त्याचा फायदा व्हावा. एक मिनिट मित्रांनो, जस्ट अ मिनिट, आपण स्टार्ट करूया. ओके, I hope प्रत्येकाला आवाज येत असेल क्लिअर. राईट, राईट, चलो. नॉर्मली बऱ्याच मुलांचे फोन येत आहे. फोन अशाबद्दल येत आहे की नेमकं कधी, अनेक प्रश्न आहे, अभ्यास कसा करावा. बऱ्याच मुलांचा अभ्यास थांबलेला आहे आणि बरेच असे मुलं आहे जे प्रॅक्टिस करत आहे, पण रेग्युलरमध्ये प्रॅक्टिस नाही असल्या कारणामुळे कदाचित आपला पेपर होईल नाही होईल असे बरेच कन्फ्युजन चालू आहे. किंवा बऱ्याच जणांना असंही वाटत आहे की नेमका आपला पेपर कधी होईल, कधी फार लेट तर होणार नाही, ठीक आहे ना, किंवा ऑक्टोंबर, डिसेंबर किंवा सप्टेंबर असं कोणी म्हणत आहे, कोणी ऑगस्ट म्हणत आहे. तर नेमका आपला पेपर कधी होईल या सर्व गोष्टीबद्दलची इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची आहे. जस्ट मित्रांनो एक मिनिट, माझा आवाज येतोय का तुम्हाला? सो वेट अ मिनिट, थोडा इश्यू जातो आहे काहीतरी technically. I just try to sort out.
थोडं बफरिंग होत आहे का? हॅलो, थोडं बफरिंग होत आहे मित्रांनो. Just a minute, I clear one thing. Hello, थोडं बफरिंग होत आहे मित्रांनो. चलो एनिवे आपण स्टार्ट करूया. एक्झॅक्टली कसं त्याला प्रिपेअर करता येईल, त्याचे काय कारणं होऊ शकतात वगैरे. So I just want to tell you की बाबा चला की 50 दिवसाचा आपल्याला नेमका स्टडी प्लॅन काय करायचा आहे, त्याला आपल्याला नेमकं कसं प्रिपेअर करायचं आहे, या सर्व गोष्टीविषयी आपण थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न करू, राईट. माहिती अशीच असेल की एक्झॅक्टली आपल्याला वेळापत्रक कसं बनवणे किंवा स्वतःचा अभ्यास कसा करणे हा आपला बेसिक मुद्दा आहे. तर मित्रांनो चला आपण चालू करूया. mahatransco किंवा महावितरण आणि महावितरण आणि mahatransco या दोन्ही परीक्षेकरिता विद्युत सहाय्यक या पदाकरिता जी नोटिफिकेशन आली आहे त्या नोटिफिकेशनमध्ये पहिल्यांदा तर मी क्लिअर करू इच्छितो की ज्यांनी ज्यांनी पहिलेही फॉर्म भरले आहे त्यांना सर्वांना पुन्हा फॉर्म भरायचा आहे. MAHATRANSCOची मी गोष्ट करतोय. आणि त्यासोबतच त्यांनी भरलेला फॉर्म हा तर पुन्हा भरायचाच आहे, बट काही चेंजेस असेल काही, राईट. सर्व क्लिअर आहे ना आवाज? राईट. थोडंसं मला असं वाटलं होतं की buffer. Okay, so I start again. Anyway, so या पोस्टला टार्गेट करणे म्हणजे नेमकं कसं, तर आता माहिती सर्वांनाच आहे, तर मी दोन गोष्टी आधी क्लिअर करून देतो. एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुमचा जो पहिला कन्सेप्ट आहे की पेपर कधी होईल, आणि पुन्हा फॉर्मबद्दलची तर प्रत्येकाला माहिती आहे, फॉर्मबद्दल आपला काहीच इश्यू नाही आहे. फक्त मेन इश्यू जो आहे तो आहे पेपर कधी होईल. तर बघा, मला मिळालेल्या माहितीनुसार आत्ताच कुठे IBPSला विचारणा केला आहे MSEBने की आमच्याकरिता एखादा स्लॉट खाली आहे का, आणि MSEBला IBPSने जो निकाल सांगितला आहे की ऑगस्टच्या 20-25पर्यंतचे स्लॉट पूर्ण पॅक आहे. म्हणजेच ऑगस्ट महिन्याची 20, 22, 25 तारीख जी आहे ती नॉर्मली पॅक तारीख आहे त्यांच्याकडे. सो त्यांच्याकडे जो मंथमध्ये जागा खाली आहे, सो सप्टेंबर आणि ऑक्टोंबर या दोन महिन्यामध्ये, म्हणजे ऑगस्ट महिना तर नाही म्हणू, परंतु सप्टेंबर आणि ऑक्टोंबर, सप्टेंबरच्या सुरुवातीपासूनच त्यांच्याकडे काही स्लॉट खाली आहे, तर काही एक्झामिनेशन ते कंडक्ट करू शकतात. बट काही एक्झामिनेशन म्हणजे काय, तर टेक्निशियन 1चाही पेपर आहे, 2चाही पेपर आहे, विद्युत सहाय्यकचाही पेपर आहे. आता पुन्हा प्रॉब्लेम येऊन पडला आहे की महावितरणची रिक्रुटमेंट पहिले कंडक्ट होईल की mahadiscomची पहिले, म्हणजे MAHATRANSCOची पहिले कंडक्ट होईल, राईट.
सो हे जेवढेही काही प्रश्न आहे त्याबद्दलच थोडंसं आज डिस्कशन करायचं होतं. त्यासोबतच परवापासून एक डे ऑफमध्ये आपण एक रेग्युलर MCQ series घेऊ, ज्यामध्ये की मुलांची जी रिव्हिजन बंद पडली आहे त्यांना ते पुन्हा मदत व्हावी वगैरे त्याकरता. सो सर्वात आधी तर तुम्ही पेपरची एक टाईम लक्षात ठेवा, तुमचा पेपर सप्टेंबर किंवा ऑक्टोबर. आता बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की आचारसंहितेच्या वेळेस तुमचा पेपर होऊ शकतो का, तर डेफिनेटली होऊ शकतो. याचं कारण असं आहे की तुमचा ऑलरेडी कॉन्ट्रॅक्ट निघालेला आहे, ते टेंडर ऑलरेडी IBPSने घेतलेलं आहे आणि IBPS स्वतःच्या स्लॉटनुसार ते एक्झाम कंडक्ट करू शकते. तर बऱ्याच जणांना हे जे कन्फ्युजन आहे की आचारसंहिता लागली तर त्यानंतर आपले पेपर होणार नाही, हे सर्वथा चुकीचं आहे. क्लिअर आहे? आपले पेपर होऊ शकतात, आपले पेपर त्या टाईमवरती होऊ शकतो. तर तुमच्याकडे टायमिंग सांगतोय मी सप्टेंबर ऑक्टोबर. मी 50 दिवसाचा प्लॅन असं याच्यासाठी लिहिला आहे की 45 एक पकडून चालूया की इथून पेपर आहे आणि त्या 45 डेजमध्ये एक्झॅक्टली काय रिव्हिजन करायचे आहे, कसा अभ्यास करायचा आहे, या सर्व गोष्टीची माहिती. आज आपण जस्ट थोडं त्याचा एक रिव्ह्यू घेऊया की एक्झॅक्टली कसं प्रिपेअर करावं, काय प्रिपेअर करावं त्याबद्दल. तर महत्त्वाचा मुद्दा आहे की पेपर सॉल्व करण्याचा अप्रोच, सर्वात जास्त जर चुका कुठे होत असतील तर ते आपल्या अप्रोचमध्ये होत आहे. आपला अप्रोच म्हणजे काय, तर आपल्याला आजही नाही समजत आहे की एक्झॅक्टली किती वेळामध्ये कसे क्वेश्चन अटेम्प्ट करायचे आणि किती वेळामध्ये कसे क्वेश्चन सोडायचे. आता तुम्हाला सिलेबस प्रत्येकाला माहिती आहे. बफरिंग होत आहे का मित्रांनो? थोडा बीट रेट स्लो असल्या कारणामुळे बफरिंगचा काही त्रास जात असेल तर प्लीज आजच्या दिवस, उद्यापासून तुमचं रेग्युलर होऊन जाईल प्रॉपरली. सम Technical इश्यूज आहे आज थोडे मायनर, त्यावरती नसेल. चला एनिवे, सो सर्वात इम्पॉर्टंट इश्यू आहे हा टाईम इश्यू आणि how to use the time, हा आपला एक प्रश्न आहेच. कारण की आपल्याला जो पेपर आहे त्याकरता आपल्याला वेळ आहे. तर आता पहिला तर प्रश्न आहे की आपल्याला वेळ बराच आहे की नाही, तर आपल्याला बराच वेळ आहे. आपल्याकडे जो वेळ आहे तो काही कमी वेळ नाही, आपल्याकडे बराच वेळ आहे. आणि हे जेवढ्या वेळेची मी गोष्ट करतोय हा वेळ नेमका कसा आहे, हा सॉल्व करणारा वेळ आहे. बघा तुमच्याकडे काय सिलेबस आहे, या सिलेबसनुसार जर आपण पाहतो म्हटलं तर आपल्याला लक्षात येईल की किती सारा वेळ आहे आपल्याकडे. बघा आपल्याकडे टेक्निकलचे 50 क्वेश्चन आहे आणि याबद्दल आपल्याला आताही माहिती आहे. यस, काही मुलांनी काही प्रश्न पाठवत आहे. राईट, बफरिंग होतं राईट मॅम. तिथे पण चॅट बॉक्समध्ये टाकू शकता मेसेज. थोडासा इश्यू जातो आहे आज मायनर, तो उद्याला नाही जाईल I hope. उद्याला आपण पुन्हा जेव्हा जोडू तेव्हा. जस्ट आता थोडंसं एकदा एक लेक्चर घेऊन घेऊया, नंतर मग उद्याला आपण एक प्रॉपर लेक्चर घेऊ कंटिन्युअसमध्ये. थोडा मायनर इश्यू जातोच आहे बफरिंगचा, I getting that suggestion की थोडासा एक बिट रेट माझा स्लो होतो आहे. अगेन फिर भी पाहूया आपण. आपल्याकडे जो आहे 120 मिनिटाचा वेळ आहे. क्वेश्चन तुम्हाला माहीतच आहे किती आहे, सिलेबस तुम्हाला सर्व माहिती आहे. आता फक्त प्रॉब्लेम काय जातो आहे एक लक्षात घ्या. हा जो 80 क्वेश्चनचा प्रॉब्लेम दिसतोय की नाही, कारण की क्वेश्चन 80 आहे, मार्क किती आहे 40. सो 80 क्वेश्चन 40 मार्क, हा थोडासा एक प्रॉब्लेम वाटतो. इकडे आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, इकडे माहीत आहे. पण इकडल्या क्वेश्चनची रिव्हिजन नेमकी कशी करायची, टेक्निकलची, नॉन टेक्निकलची रिव्हिजन कशी करायची, हा आताही मोठा प्रश्न आहे. आता Technical किंवा नॉन टेक्निकलची रिव्हिजन करणे म्हणजे काय, तर लक्षात घ्या की टेक्निकलची रिव्हिजन किंवा नॉन टेक्निकलची रिव्हिजन करतो वेळेस तुम्ही दिवसाचे किती वेळ अभ्यास करताय हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यासोबत सोबतच ती मेहनत करतानाच असा नेमकं कशा पद्धतीने करता येईल किंवा असा कुठला पॅरामीटर आहे जिकडे आपण जास्त लक्ष देऊ शकतो, या आता याला क्लिअर करणं गरजेचं आहे. एकदम मला प्लीज सांगाल, आवाज क्लिअर आहे सर्वांना?
I hope आवाज क्लिअर असेल. राईट, चला ठीक आहे, ओके चलो. तर बघा, सर्वात आधी आहे आपल्या सिलेबसमधला जो सेक्शन मी म्हणतोय त्याला नाव म्हणतो मी Technical. आता हा फार इम्पॉर्टंट आहे. बघा, Technicalला कसं प्रिपेअर करणे, तुमचा 50 दिवसाचा प्लॅन बनवते वेळेस Technical हा किती महत्त्वाचा रोल प्ले करू शकतो. तर Technicalचं वॅटेज सर्वात जास्त 110 मार्क करीत आहे. 110 मार्क्स करिता Technicalचं वॅटेज आहे. 110 मार्क करता तुमच्याकडे प्रश्न किती आहे? 50. मग आता रोज अभ्यास करताना नेमकं काय करा, तर फार सोपी गोष्ट आहे, है ना. राईट, हो, बफरिंगचा थोडासा इश्यू जातो आहे, आजच हार्डली जाईल, उद्यापासून तो जाणार नाही. थोडासा बीट रेट स्लो होतो आहे त्यामुळे. एनिवे, तर आपल्याला पहिल्यांदा सर्वात आधी काम काय करावं लागेल, तर पहिलं काम करावं लागेल एक टॉपिकची लिस्ट बनवायला लागेल. आता कितीही टॉपिकची Technicalची तुम्ही लिस्ट बनवली तरी तुमच्याकडे मॅक्झिमम किती टॉपिक बनतात? 35 to 40, right? 35 to 40 maximum तुमचे बनू शकतात टॉपिक. तर या टॉपिकची एक लिस्ट बनवणं गरजेचं आहे. आता त्या टॉपिकवरती रोज काय करावं लागेल बाबा, थेअरी बी करावं लागेल एका एका टॉपिकची आणि त्याच टॉपिकची MCQसुद्धा करावं लागेल. आता थेअरी आणि MCQ म्हणजे काय, आता नुसते आपण शिकते वेळेस पाहिलं होतं की बेसिकमध्ये सुद्धा किती राईट पडतात. बेसिकमध्ये सर्किट आहे, DC circuit आहे, AC circuit आहे, बेसिकमध्येच इंडक्टर आहे किंवा बेसिकमध्येच इंडक्शन आहे. त्याच्यानंतर सोबत पाहतो म्हटलं तर बेसिकमध्येच कॅपॅसिटर आहे, क्लिअर, मॅग्नेटिझम आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिझम आहे. मग हे सर्व काय झाले, सेपरेट सेपरेट टॉपिक झाले. या सेपरेट सेपरेट टॉपिकला जर प्रिपेअर करतो म्हटलं तर इझिली आपण प्रिपेअर करू शकतो. सो त्याची MCQ बनवणे फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्याची MCQ किती लवकर आपण बनवू शकतो. आता प्रत्येक प्रश्न वाचताना त्याच प्रश्नाच्या अवतीभोवतीची राईट, चलो एनिवे बघूया आपण, ठीक आहे. चला, प्रत्येक प्रश्न वाचताना त्याच प्रश्नाच्या अवतीभोवतीची सर्व माहिती आठवणे हा सर्वात महत्त्वाचा कन्सेप्ट असतो Technicalच्या रिव्हिजनच्या वेळेस. आता प्रत्येकाचा सिलेबस झालेला आहे, प्रत्येकाने त्या कन्सेप्ट, पण त्याच्यावरती थोडीशी धूळ नक्की आलेली आहे बऱ्याच दिवसापासून, राईट, बिलकुल बिलकुल. आणि हा जो प्रश्न आहे हा हमेशाच जातो. बघा, प्रत्येकाने अभ्यास केला, थोडासा कमी पडला, हा तुमचाच नाही पडला तर सर्वच मुलांचा पडला. जेवढे जण प्रिपरेशन करत आहे सर्वांची तीच अवस्था आहे. मग त्या अवस्थेतून बाहेर यायचा आता एक आहे चान्स आपल्याकडे की त्या प्रश्नाला जेव्हा आपण वाचाल, कुठल्याही ऑब्जेक्टिव्ह प्रश्नाला त्याच्या अवतीभोवतीची माहिती म्हणजे काय. आता आपण बऱ्याच वेळा एक प्रश्न ऐकला होता, चेन मेकिंग. हा चेन मेकिंग नेमका कसा होतो, हा चेन मेकिंग करणेसुद्धा गरजेचं आहे. चेन मेकिंग करणे तयार म्हणजे काय, तर हा प्रश्न चेन मेकिंगचा का जाणवतो आपल्याला हर वेळेस, कारण की एक चेन बनतच नाही आपली. आता आपण बऱ्याचदा TDEPमध्ये किंवा ट्रान्समिशन डिस्ट्रीब्युशन ऑफ इलेक्ट्रिकल पॉवरमध्ये, पॉवर इलेक्ट्रॉनिक्समध्ये किंवा मशीनमध्ये आपण अप्लाय करून पाहतो चेन रूल किंवा नवीन प्रश्नाला आपल्या नोट्समध्ये ॲड करणे, हा एक सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. बेसिक Technicalची एवढी गोष्ट करायला हवं. आता याला मी थोडंसं एलॅबोरेट करून सांगतो म्हटलं तर एक लक्षात घ्या की याला नेमकं कसं म्हणतोय मी.
कुठलाही प्रश्न जरी आपण घेतला, एनी कोणताही क्वेश्चन, जर suppose to be me induction मोटरबद्दल बोलत असेल आणि इंडक्शन मोटरबद्दल एखादा प्रश्न आला असेल जो या एखाद्या फॉर्म्युल्याशी रिलेट असेल की NS is equal to 120 F by P, suppose to be या प्रश्नावरती जर एखाद्या फॉर्म्युल्यावरती जर एखादा प्रश्न आला तर तो प्रश्न सॉल्व्ह करते वेळेस तुम्हाला काय काय आठवलं पाहिजे? तुम्हाला हे आठवणं गरजेचं आहे की अजून इंडक्शन मोटरमध्ये कुठले फॉर्म्युले आहे, इंडक्शन मोटरमधली स्लिप काय असते, इंडक्शन मोटरची रोटर स्पीड काय असते, इंडक्शन मोटरची सिंक्रोनस स्पीड काय, याच्यावरनं अजून कुठले रिलेशन बनतात, तर बाबा स्पीड आणि फ्रिक्वेन्सीचं काय रिलेशन आहे, स्पीड आणि पोलचे काय रिलेशन आहे. एवढ्या तरी गोष्टी आपल्याला आठवलं पाहिजे की मोटरचे पोल वाढतील तर स्पीडवरती काय असर पडेल, मोटरची फ्रिक्वेन्सी वाढली तर स्पीडवरती काय असर पडेल. इतक्या बेसिक गोष्टी समजणं गरजेचं आहे. जर आपल्याला हेही लक्षात नाही आलं तर मग आपण काय पाठ करतो, तर मग समजून जायचं की आपण प्रश्नाला कन्सेप्च्युअली नाही तर आपण प्रश्नाला पाठ करतोय. आणि पाठ करण्याचे आपले एक लिमिटेशन आहे, किती प्रश्न पाठ करू, क्लिअर आहे की नाही. आणि बऱ्याच प्रश्नानंतर तुम्हाला हे जाणून जाईल की बाबा काही वाचल्यानंतर की अरे नाही मला जमत नाही, क्लिअर आहे. मग ते जमण्यासाठी महत्त्वाचा मुद्दा असेल हा प्रकार. कुठलाही प्रश्न, मग तो ट्रान्समिशन डिस्ट्रीब्युशनचा असो, मशीनचा असो, किंवा तो पॉवर इलेक्ट्रॉनिक्सचा असो, किंवा बेसिक इलेक्ट्रॉनिक्सचा असो, किंवा डिजिटल इलेक्ट्रॉनिक्सचा असो, अभ्यास करते वेळेस फक्त एवढी गोष्ट नक्की लक्षात ठेवा की एखादा प्रश्न वाचताना त्या प्रश्नाच्या अवतीभोवतीची इन्फॉर्मेशन तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. तेव्हा कुठं तुम्ही सराउंडिंग मग टेक्निकलचा अभ्यास करू शकता, नाही तर टेक्निकलचा अभ्यास नाही. क्लिअर आहे की नाही? हा टेक्निकलचा सिलेबस करते वेळेस या नोटला नक्की फॉलो करा. मी तुम्हाला आधी दाखवून चुकलो, या नोटला नक्की फॉलो करा की टॉपिकची लिस्ट बनवणे, एका एका टॉपिकचं थेअरी कन्सेप्ट करणे आणि त्यानंतर त्याच टॉपिकवरची न्यूमरिकल करणे. न्यूमरिकल म्हणा किंवा एक MCQ question म्हणा. MCQ question कसे करतात हे सर्वांना माहिती आहे. MCQ question मेथडमध्ये हमेशा ट्राय करा की कशा पद्धतीने आपण ऑप्शन कट करू शकतो. आजही आपण ऑप्शन कट करण्यावरती जास्त बिलीव्ह करत नाही, आपण प्रश्नाचा उत्तर पाठ करणार बिलीव्ह करतो. पण पाठ करण्याच्या आपल्या एक लिमिटेशन्स आहे, त्याला किती पाठ करू, क्लिअर आहे की नाही. त्यामुळे फक्त आणि फक्त त्या टॉपिकच्या अवतीभोवतीची पूर्ण इन्फॉर्मेशन जवळ असणं गरजेचं आहे. क्लिअर आहे? आणि राईट, करेक्ट, राईट. चला एक थोडा बघूया आपण अजून. दुसरा सेक्शन आहे तुम्हाला नॉन Technical. आता प्रत्येकाला माहीत आहे नॉन Technical सेक्शनमध्ये काय वॅटेज आहे. नॉन Technical सेक्शनमध्ये तुमच्याकडे आहे 80 क्वेश्चन 40 मार्क्स. क्लिअर आहे की नाही? तुमच्याकडे प्रश्न किती आहे बाबा? तर रिझनिंगचे मी देऊन देतोय तुम्हाला 40 आणि 20 म्हणजे 20 मार्काचा प्रश्न आहे, पण 40 प्रश्न आहे, 20 मार्क्स आणि 40 क्वेश्चन. सोबतच तुम्हाला काय आहे तर मराठी ग्रामर आहे आणि सोबतच अजून एक काय शब्द आहे, ॲप्टिट्यूड. तर याच्यामधले आपण आता लक्षात घेऊया की आपल्याकडे असलेल्या वेळापैकी 20 प्रश्न तर मराठी ग्रामरचे आहे, तर 20 मी काढून टाकतो, कारण की हे 20 सॉल्व करायला किती वेळ लागतात, 5 मिनिटं, आणि तेवढाच लागायला हवा. या आला त्याच्यावर तर वेळ लागता कामा नये, आरामात 5 मिनिटात होऊन जातं काम. क्लिअर आहे की नाही? मग उरले किती प्रश्न, 60 प्रश्न. 60 प्रश्नामध्ये 20 प्रश्न ॲप्टिट्यूडचे, 40 प्रश्न रिजनिंगची. क्लिअर आहे की नाही? रिजनिंगमध्ये तुम्हाला मी खूपदा सांगितलं, आज पुन्हा एकदा रिपीट करून सांगतो की पेपरला जाताना आता टेक्निशियन 1 टेक्निशियन 2चे सुद्धा पेपर झाले होते. पेपरला जाताना एकच बेसिक गोष्ट आहे, ती म्हणजे या 2-3 टॉपिकला फार चांगलं करून जाणे. एकाचं नाव आहे सिलॉलिझम, एकाचं नाव आहे इनइक्वॅलिटी, एकाचं नाव आहे सेटिंग अरेंजमेंट, एकाचं नाव आहे पझल. आणि हे जे दिसत आहे ब्लड रिलेशन 1 ते 2 प्रश्न, डायरेक्शन 1 ते 2 प्रश्न, कोडिंग डिकोडिंग नक्की करणे. क्लिअर आहे की नाही? रँकिंग ऑर्डरवरती 1 ते 2, म्हणजे नॉर्मली सर्वात जास्त वॅटेजचे टॉपिक कुठले आहे? तर सर्वात जास्त वॅटेजचे coding decoding, inequality, syllogism, sitting arrangement, puzzle. Clear आहे की नाही? तर रिजनिंगमध्ये हे 5च टॉपिक आहे, कारण की तुम्हाला वर्बल रिजनिंगचा सिलेबस आहे, नॉन वर्बल रिजनिंगचा नाही. तुम्हाला क्रिटिकल रिजनिंग नाही. याच्याच कम्पॅरिझनमध्ये आता NTPCची रिक्रुटमेंट आली आहे, त्यामध्ये 12वीवाले मुलं अप्लाय करू शकतात आणि ग्रॅज्युएशनवाले मुलं अप्लाय करू शकतात. याच्या आधी टेक्निशियनची सुद्धा भरती आली होती. या सर्व भरतीमध्ये तुम्हाला नॉन वर्बल रिजनिंगसुद्धा आहे आणि क्रिटिकल रिजनिंगसुद्धा आहे. क्लिअर आहे की नाही? त्यामुळे इकडे फक्त तुम्हाला कुठले टॉपिक महत्त्वाचे आहे तर सेटिंग अरेंजमेंट बिलकुल लक्षात घ्या, syllogism, inequality, coding decoding. Normally याच टॉपिकवरती तुमचे 40पैकी 30-32 प्रश्न येऊन जातात. बाकी उरलेले 10 प्रश्न सिंगल सिंगल टॉपिकवरती येतात. प्रत्येकाला आवाज वगैरे क्लिअर येतो आता? आता बफरिंगचा कुठलाच इश्यू नाही आहे, राईट? तुम्हाला काही वाटलंच तुम्ही इथे चॅट करू शकता, राईट? विद्युत सहाय्यकचा फॉर्म भरावा लागेल सर. ज्यांनी ज्यांनी आधी भरले होते त्यांनीसुद्धा एक रिपीट भरा आणि मोस्टली मुलांची फीसुद्धा वापस आली असेल, राईट? ज्यांचे बाकी ज्यांचे यायचे आहे, बऱ्याच दिवसापासून याच्यासाठी मी थांबून होतो, कारण की माहिती होतं मला की नोव्हेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरच्या दरम्यान तुमचा पेपर जाऊ शकतो. आता जी मला न्यूज मिळाली की सप्टेंबरमध्ये सुद्धा होऊ शकतो, त्यामुळे मी तुमच्यापुढे येऊन आज एक ठरवलं की चला मुलांना माहिती व्हावी म्हणून, कारण की गेल्या 3-4 महिन्यापासून फक्त आणि फक्त ही अफवा उडत आहे. सिनियर टेक्निशियन जे आहे तिथले त्यांच्याशी माझं बोलणं झालं किंवा जे इथे DYSR वगैरे आहे, पण त्यांचा स्वतःचा एक अंदाज होता, कारण की त्यांची डिपार्टमेंटल एक्झामिनेशन आहे ती जी होईल. बट फॅक्ट एवढंच आहे की आता कारण की प्रश्न येऊन पडला आहे IBPS पाशी अवेलेबल असलेल्या स्लॉटबद्दल. MSEBच्या हातून तो पल्ला निघून गेलेला आहे. आता फक्त आणि फक्त IBPS ठरवेल कधी हे पेपर कंडक्ट करायचे. डिपार्टमेंटल एक्झामची गॅरंटी याच्यासाठी जास्त राहत नाही, कारण की त्यांना फक्त एक दिवस हवा, एक स्लॉट हवा, त्या एका स्लॉटमध्ये ते पूर्ण पेपर कंडक्ट करू शकतात. परंतु नॉर्मली बाहेर जे मुलं अवेलेबल आहेत त्यांना प्रिपरेशन करते वेळेस त्यांची संख्या पाहता मुलं बरेच असल्या कारणामुळे त्यांना स्लॉट वगैरे सर्व मेजर करावं लागतं. एनिवे, तर रिजनिंगमध्ये हे एवढेच टॉपिक पाहणं आहे. आता टेक्निकलवरती मी पुन्हा येतोय. बघा टेक्निकल का महत्त्वाचं आहे याचं लक्षात घ्या, कारण टेक्निकलमध्ये जर आपण एक टॉपिक पाहतो म्हटलं तर बघा लक्षात घ्या, टेक्निकल वाईज 110 मार्क मी तुम्हाला ते आधी क्लिअर करून सांगतोय.
आणि तुमचं 10 मार्कचं मराठी ग्रामर. सो असे हे 120 मार्क इथेच बनत आहे, जिथे तुम्हाला वेळ कमी लागायला हवा. या 50 Technical क्वेश्चनपैकी 10च न्यूमरिकल आहे, तर 40 क्वेश्चन तुम्ही किती वेळा सॉल्व्ह करू शकता हा तुमच्या आहे. याच्यासाठीच थोड्याशा मॉक टेस्ट देणं गरजेचं आहे की त्या वेळेमध्ये तेवढे पेपर सॉल्व्ह होतील का, तेवढेच्या तेवढे प्रश्न सॉल्व्ह होतील का, हे सर्व चेक करण्यासाठी. क्लिअर आहे की नाही? 40 क्वेश्चन हे 10 मी न्यूमरिकलमध्ये सोडतो, याला आपण वेगळा टाईम पकडूया, काही हरकत नाही. कोणाला सॉल्युशन करायला किंवा सॉल्व करायला तकलीफ जातोय वगैरे वगैरे, ठीक आहे ना. पण तरीसुद्धा आपण हे 40 थेरीचे प्रश्न, 20 मराठी ग्रामरचे प्रश्न, असे 60 प्रश्न आहे की नाही तुम्हाला, हे तुम्हाला लवकरात लवकर सॉल्व करणं गरजेचं आहे. कुठल्याही पेपरचा हाच एक अप्रोच आहे, मग तो असिस्टंट इंजिनियरचा पेपर असो किंवा नसो. <laughs> राईट, mahatranscoची एक्झाम होईल की महावितरणची, राईट, हा सुद्धा एक प्रश्न आहे. तर बघा, सिम्पल माहिती तर हेच आहे की तुमचा महावितरणचा पेपर आधी होईल आजच्या कंडिशननुसार, कारण की mahatranscoचे फॉर्म भरून झाल्यानंतर त्यानंतर त्याच्याबद्दलचा माहिती मिळेल. सध्याच्या टायमाला तर बेसिक क्वेश्चन आहे की भलाही पहिले रिक्रुटमेंट आली होती आपली कुठली mahatranscoची, परंतु पेपर कंडक्ट होण्याची शक्यता mahadiscomची जास्त आहे. क्लिअर आहे की नाही? आणि कदाचित त्याचाच पेपर कंडक्ट होईल. एनिवे, Technicalचे प्रश्नासाठी बरेच पुस्तक आहे, माझंही पुस्तक आहे, माझंही पुस्तक लॉन्च झालं आहे, तुम्ही तेही घेऊ शकता, तेही अवेलेबल आहे. कंपल्सरी नाही तुम्हाला, परंतु ज्यांना असं वाटेल तेही विकत घेऊ शकतात. त्यामुळे सुद्धा मी टॉपिक वाईज थेअरी आणि प्रॅक्टिकल हे दोन्ही, म्हणजे थेअरी आणि MCQ हे दोन्ही कन्सेप्ट मी त्यामध्ये ॲड करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मोस्टली या पुस्तकाची फक्त मला एक एवढा डिफरन्स वाटला की मी यामध्ये फक्त आणि फक्त ITI लेवलचे क्वेश्चन देण्याचा प्रयत्न केला आहे. नॉर्मली मी मोस्टली पुस्तक स्टडी केले त्याकरिता त्याकडे मला एकच लक्षात आलं की पॉलिटेक्निक आणि BEचे बरेच प्रश्न VK Mehta वगैरे पुस्तकाचे किंवा मोठ्या मोठ्या पुस्तकातले प्रश्न मला त्यामध्ये जास्त दिसले. यामध्ये मी मोस्टली फोकस केला आहे की जे पुस्तक आहे सिम्पल, जे ITIचा जो सिलेबस आहे त्या ITIच्या सिलेबसवरतीच प्रश्न क्लिअर करावे. क्लिअर आहे की नाही? ITIच्याच कन्सेप्ट तुम्ही वाचावे, खूप डिटेलमधल्या कन्सेप्ट तुम्हाला नाही आहे, बस जस्ट जेवढ्या गोष्टी आहेत तितक्या मात्र क्लिअर असणं गरजेचं आहे. 5 ऑप्शनचा पेपर असल्या कारणामुळे काही कन्फ्युजन नक्की होतं, कारण की हर वेळेस none of the above option येईल असं नाही, कधी कधी पाचही ऑप्शन देतात आणि मोस्ट प्रॉबॅबली पाचही ऑप्शन देत आहे आपल्याला. क्लिअर आहे की नाही? त्यामुळे थोडंसं आपल्याला हे पुस्तक तुम्ही ॲमेझॉन, फ्लिपकार्ट कुठूनही बोलवू शकता आणि अवेलेबल आहे, तुमच्या नियरेस्ट बुक स्टॉललाही सुद्धा अवेलेबल आहे, नागपूरला अवेलेबल आहे, किंवा तुम्ही ॲमेझॉन फ्लिपकार्टवरूनही बोलवू शकता, राईट. उद्या किंवा परवापासनं हार्डली मी असं म्हणेल तुम्हाला, परवापासनं रेग्युलर आपण MCQ series घेण्याचा प्रयत्न करतो, राईट. सो तुम्हाला जर लागत असेल, राईट, ठीक आहे ना, सो लाईव्ह घ्यावं किंवा रेकॉर्डेड तुम्हाला हवं असेल तर रेकॉर्डेड हवं असेल तर तसं चालेल, ऑर एल्स तुम्हाला जर लाईव्ह पाहायचं असेल लेक्चर तर आपण लाईव्ह एक लेक्चर घेऊ शकतो, ज्यामध्ये तुम्हाला दिवसाला ॲटलिस्ट 40 to 50 question MCQचे with explanation तुम्हाला मिळावे आणि त्याचं सर्वच्या सर्व म्हणजे तुम्ही पाहून त्याला सॉल्व करू शकले पाहिजे. अशा हिशोबाने तुम्हाला जर आवडतं मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचा लाईव्ह चॅट चालू आहे, मी पाहतोय. जर तुमची इच्छा असेल की MCQ घ्यावे रेग्युलरमध्ये, जेणे की MCQ म्हणजे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न जे तुम्हाला सॉल्व करण्यास मदत व्हावी, राईट? तर तुम्ही प्लीज मला मेसेज कराल, नाही तर मग मी recorded lecture देतो आहे तुम्हाला, कारण की तुमचे पेपर आपण इथून पकडूया 45 डेज. 45 डेजकरिता लास्ट बट not least तुम्हाला मी थोडीशी माहिती देऊन देतो जायच्या आधी की 45 डेचा प्लॅन एक्सप्लेन. मला थोडं बफरिंगचा इश्यू जातो आहे म्हणून मी थोडं थांबून आहे. एनिवे, सो 45+ डे जर असणे याचा अर्थ आहे की तुम्हाला मिनिमम 3 आवर्स Technicalला देणं गरजेचं आहे, तुम्हाला Non Technicalला 2 आवर्स देणं गरजेचं आहे. या 3 आवर्समध्ये तुम्ही, मी असं नाही म्हणत तुम्हाला की खूप सारे टॉपिक घ्या, क्लिअर आहे की नाही? खूप सारे टॉपिक घ्या हा माझा म्हणणंच नाही तुम्हाला, परंतु एक टॉपिकची थेअरी आणि त्याच टॉपिकचे MCQ at least एवढे तरी करा. MCQ जितके बुक सापडते तेवढ्या बुकमधून करा, काही प्रॉब्लेम नाही. क्लिअर आहे की नाही? MCQ कुठूनही करा, थेअरीच्या कन्सेप्ट फक्त स्वतःच्या ठेवा, त्या थेअरीच्या कन्सेप्ट अप्लाय करा. Right, MCQ MCQ MCQ, right. 8:30ला घेऊ शकतो मी लाईव्ह संध्याकाळी, माझा सर्व वेळ मी झाल्यानंतर एक फ्री वेळ म्हणून. राईट, HPCLची एक्झाम, राईट, HPCLची सुद्धा एक्झाम्पल आहे, करेक्ट आहे. तुमच्यापैकी किती जणांनी बार्टी सारथीचे फॉर्म भरले असेल त्यांचीसुद्धा एक्झाम आहे आज चालू, क्लिअर आहे की नाही? तेही करू शकता. लाईव्ह हवं असेल तर आपण लाईव्ह घेऊया, क्लिअर? तुम्ही लाईव्ह याल. पॉवर इलेक्ट्रॉनिक्स ITIच्या लेवलवरती विचारत आहात की सर की BEसाठी म्हणजे असिस्टंट इंजिनियरकरिता विचारतात की विद्युत सहाय्यककरिता? मला थोडंसं ते एकदा कन्फर्म कराल प्रणीत सर. हां, एक तर सर रोज म्हणा तर रोज तर नाही घेऊ आपण, एक तर रोज घेऊया, नाही तर एका वीकमध्ये 4 दिवस, राईट? सो जसं फॉर एक्झाम्पल मी उद्याला नाही तर आता परवाला तुमची फॉर एक्झाम्पल लाईव्ह आपण येऊया, ज्यामध्ये मग आधी तुम्हाला टायमर सेट राहील, क्लिअर आहे? आणि ते टायमर, राईट, लाईव्ह कोणी पण बघू शकतो, त्यानंतर रेकॉर्डेड पण बघू शकता, ते रेकॉर्डेड पण यूट्यूबला अवेलेबल होतं, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. परंतु लाईव्ह का म्हणतोय मी, कारण की मी प्रश्न विचारल्यानंतर मी तुम्हाला टायमर देण्याचा विचार करतोय आणि त्या टायमरमध्ये मग तुम्ही आन्सर द्या, त्यानंतर मी त्याचं एक्सप्लेनेशन देतो तुम्हाला आणि एक्सप्लेनेशन सोबत सोबत आजूबाजूच्या कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या त्याबद्दलची माहिती देतो, राईट? सो एवढ्या गोष्टी जर हव्या असेल आपल्याला तर आपण लाईव्ह सेशन घेऊया, ऑर एल्स तुम्ही म्हणाल की रेकॉर्डेड हवं आहे तर ठीक आहे. बी आणि जेईसाठी, राईट. HPCLसाठी जर तुम्हाला जर लागत असेल, थोडंसं ऑफ the track जाईल सेशन माझं, बट अगेन मला तुम्ही सर एक मेसेज सेंड करा, I tell you की एक्झॅक्टली पॉवर इलेक्ट्रॉनिक्स कुठून करावं, पॉवर इलेक्ट्रॉनिक्सचा एक्झॅक्टली कुठला सिलेबस वाचावा, त्याचे नोट्स कसे असतात वगैरे सर्व मी सांगू शकतो तुम्हाला. यानंतर तुम्हाला माझा हा नंबरही दिसेल लास्टमध्ये, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून की ॲटलिस्ट हे सेशन झाल्यानंतर तुम्ही मला कॉल करा, त्यानंतर मी तुम्हाला सांगतो एक्झॅक्टली की कुठून आपल्याला ते प्रिपेअर करता येईल, राईट? ओके, सो उद्यापासून आपण परवाला एक लाईव्ह सेशन घेऊया आपण, राईट? चालेल, एक लाईव्ह सेशन राहील जे फक्त क्वेश्चन आणि आन्सर करता राहील आणि क्वेश्चन आन्सर त्यामध्ये आपण जे करू ते बिलकुल डे 1 टॉपिकपासून करू. सो तुम्हाला आज मी सांगून ठेवतो आहे, तुमचा पहिला दिवसाचा टॉपिक असेल तो असेल बेसिक इलेक्ट्रिकल. सो बेसिक इलेक्ट्रिकलची MCQ आपण करणार आहोत. तर त्याची थेअरी जेवढी तुमच्याकडे आहे ते सर्व वाचून घ्या, ते थेअरी पूर्ण रिवाईज करा आणि त्या टॉपिकवरती आपण मोस्टली प्रश्न घेण्याचा प्रयत्न करू, राईट? ओके, सो त्याबद्दल आपण नक्की क्लिअरली करू आणि बाकी काही जरी प्रॉब्लेम असेल, यस, राईट, सो तो सर्व सॉल्व करूया. ओके, तो उद्या परवाला आपण मिळूया. तो तुमचा टॉपिक आहे, लक्षात घ्या, basic electrical, right? Okay sir, Mahatranscoचे form पुन्हा भरायचे आहे. यस, mahatranscoचे विद्युत सहायक, mahadiscomचं कुठलंच असं काही नाही, mahatranscoचा फॉर्म सर्वांनी पुन्हा भरा. I hope प्रत्येकाने भरला असेल. मोस्टली मुलांचे पैसेसुद्धा वापस आले आहेत, हे सर्वांना माहिती आहे. क्लिअर आहे? कारण की ही रिस्क नका घेऊ, एकदा पुन्हा भरल्यानं आपलं काही बिघडणार नाही. क्लिअर आहे की नाही? तर फॉर्म पुन्हा भरून पहा, then आपण बघूया. क्लिअर? चला, MCQ live राहील, करेक्ट. सो अगेन आजची 30 तारीख, सो 1 तारखेपासून आपण चालू करतोय. ओके, आजचं थोडंसं बफरिंगचा इश्यू असल्या कारणामुळे मधामधात थोडंसं लेक्चर स्टॉप झालं. सो एनिवे, डेट बिलकुल लक्षात घ्या, आपण 1 ऑफ ऑगस्टपासनं, राईट, रात्री 8:30ला, क्लिअर आहे, लाईव्ह लेक्चर घेऊया आणि ज्यामध्ये मोस्टली सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला अवेलेबल राहील. फाईन. सो एनिवे, चला, thank you, thank you so much, thank you so much for joining. आणि आपण परवाला जोडूया with no buffering, right? Okay sir, right, चला, thank you, thank you so much.